yawal शहरातील सरस्वती विद्यामंदिर शाळेत एक आगळा वेगळा उपक्रम राबवत रविवारी पालकांची शाळा भरवण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीकरिता कशा पद्धतीने पालकांनी आपल्या पाल्यांशी वागले पाहिजे याबाबत त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. yawal शहरात सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय ही शाळा आहे. या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची एक दिवसाची शाळा सुट्टीच्या दिवशी रविवारी भरवण्यात आली. या प्रसंगी इयत्ता 5वी ते इयत्ता 7वी वर्गातील विद्यार्थ्यांचे सर्वच पालक एकत्र आले होते. या कार्यक्रमात डॉक्टर आरती चौधरी, डॉक्टर निलिमा नेहते, डॉक्टर राहुल पांडे, एजाज शेख यांनी पालकांना सखोल असे मार्गदर्शन केले. तसेच ज्येष्ठ शिक्षक SB Chandankar यांनी योग धारणाबाबत माहिती देत योगासने करून दाखवत उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष अरुण कुलकर्णी, उपाध्यक्ष श्रीकांत सराफ, संचालक GD Kulkarni, मुख्याध्यापक SM जोशीसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक SM Joshi यांनी केले. सूत्रसंचालन BP वैद्य यांनी तर आभार ज्येष्ठ शिक्षक ND Bharude यांनी मानले. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते की आपण आपल्या मुला मुलींच्या बाबतीत, आपल्या मुलांच्या बाबतीत जी चूक करतो ती आपण नातवंडांच्या बाबतीत करत नाही. थोडक्यात म्हणजे आपण मुलांना भरपूर.
सांगितलं होतं. तर मुळात आपण मुलांचा आहार विहार का बघणार आहोत, याच्या मागचं कारण काय असेल? तुमच्याकडनं उत्तर पाहिजे मला. आपण वर्गात आहोत, आहार विहार आपण मुलांचा का बघणार आहोत, त्याच्या मागचं कारण काय? त्यांना स्वस्थ ठेवण्यासाठी, बरोबर? कोणाला म्हणावं स्वस्थ?
ते सातवीचं जो मुलं आहेत ह्या वयामध्ये, तर तुम्ही जो आहार सांगितला तर त्यांना आहार कोणता द्यावा?
हा,
म्हणजे भाजीपाला द्यायचा, कडधान्य द्यायचे आणि शक्यतो मांसाहार टाळावा, असं जर तुमच्याकडून जर माहिती मिळाली जरा मोकळी तर जर बरं वाटेल.
की आहार कोणता असावा असं स्पेसिफिक एकच एक आहार प्रत्येक दिवशी नसतो. पहिली गोष्ट, तुम्ही जे उदाहरणं दिले की बाबा पालेभाज्या असाव्यात का, कडधान्य असावेत का, तर हे सगळ्यांचं प्रमाण समतोल असावं. म्हणजे रोज रोज फक्त पालेभाज्याच खाल्ल्या तर ते चांगलं आहे का, तर अजिबात नाही. आयुर्वेद आणखीन एक स्पष्ट सांगतो की कोणतीही एक गोष्ट सगळ्यांसाठी नेहमी चांगली असते असं अजिबात नाही, आणि कोणतीही एक गोष्ट सगळ्यांसाठी वाईट असते असंही अजिबात नाही. योजकस्तत्र दुर्लभः असं ते आहे त्याच्या मागचं उदाहरण. म्हणजे कसं आहे की पालेभाज्या सगळ्यांसाठी चांगल्या आहेत का, तर अजिबात नाही. मी आयुर्वेदाचा अभ्यास करून बोलतो आहे, फार जबाबदारीने बोलतो आहे. असं जेव्हा बोलतात तेव्हा प्रश्न पुढे येतो कधी कधी की कुठून डॉक्टर झाले तुम्ही. तर आयुर्वेदात जे लिहिले त्याच्याविषयी मी तुम्हाला बोलतो आहे. तर सगळ्यांसाठीच पालेभाजी चांगली आहे का, तर नाही. विशेषतः जे पित्त प्रकृतीचे आहेत किंवा ज्यांना ऍसिडिटीचा वारंवार त्रास होतो, ज्यांना अल्सरचा प्रॉब्लेम आहे. कारण आता आपण उदाहरण बघूया की मेथीची भाजी खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी ऍसिडिटीचा त्रास झाला, खूप कॉमन गोष्ट आहे. आपल्या इथे आपण उष्णकटिबंधात राहणारे आहोत.
ग्रंथ किंवा व्यवहारिक पुस्तकं, शेतीविषयी पुस्तकं, जे शेतकरी असतील ते ज्या ज्या क्षेत्रात ते पुस्तक वाचणं झोपायला ती चांगली का?
चांगले, नक्कीच चांगले. वाचन कधी पण
कारण लोक हितवाल्याने म्हटलंय, वाचाल तर वाचाल.
नक्कीच वाचलं तर.
असतो आपण कंपॅरिझन त्याच्याशी करतो, कारण दुसऱ्यांचा मुलगा नेहमी आपल्याला मोठाच दिसणार आहे. पण आपण त्याची सरळ कंपॅरिझन करतो. आपल्या मुलाला 60 मार्क्स जरी मिळाले पण त्याच्यातून तो जिथं आहे तिथं पुढे कसा जाईल हा विचार आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं. Yes or no? कारण कंपॅरिझन मध्ये काय झालं, मुलं ही छोट्या रोपट्यासारखी आहे. आपण त्याला धरलंय आणि खेचतोय की मोठा हो, असा तो मोठाच होऊ शकत नाही. कारण आपण शेतकरी कुटुंबातून आहोत, रुरल एरियामधून बरेच जण या ठिकाणी आहेत. तर आपल्याला माहिती आहे की आपण एखादं रोपटं वाढवतो साहेब, मशागत कशी करतो?
आमच्या संस्थेचे अध्यक्ष अरुण काका कुलकर्णी, संचालक माजी मुख्याध्यापक. आपण त्या डेस्क बेंचवरती बसलेला आहात आणि त्या ठिकाणी बसताना ज्या पोझिशनमध्ये तुम्ही कम्फर्टेबल बसता त्याच पोझिशनमध्ये बसायचं आणि आपले जे हात आहे त्या समोरच्या डेस्कवरती अशा अशा साईड असे समोर करून ठेवायचे, त्याच ठेवून जायचे. कम्फर्टेबल वाटलं पाहिजे आपल्याला, असे पकडायचे नाही ते, कारण ते पुढे ताकद लागते, प्रेशर येऊन जातं. सर्वांनी हा शब्द वापरेल, सर्वांनी डोळे बंद करायचे. यानंतर एक विचार डोक्यात आणायचा आहे, मी एकटाच आहे, माझ्या अवतीभोवती कोणीच नाहीये, हा एक विचार करायचा. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. हा श्वास घेताना
दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हा श्वास घेताना असा विचार, आपलं पोट जे आहे ते बलून प्रमाणे फुगायला पाहिजे. जसं दीर्घ श्वास घेताना बघा, आणि नंतर हळूहळू सोडायचा. आणखी एकदा दीर्घ श्वास घ्या, बलून प्रमाणे पोट फुगवा, सोडा श्वास. आणखी घ्या, सोडा, रिलॅक्स.
अभ्यास या मोबाईलचं खरोखररित्या आपल्यालाही वैताग येतो की खरंच असं होतं की त्या मोबाईलमुळे बऱ्याचदा आपला वेळ वाया गेल्याचं प्रत्येकाच्या स्मरणात कुठेतरी एक उदाहरण तरी आहे. त्या मला त्या XYZ ठिकाणी, ABC ठिकाणी आजचा वेळ माझा तिथे फार महत्वाचा होता.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.